सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पोलीस शिपायाने स्वतःच्या सहा वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः सुद्धा आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना जेल रोड मॉडेल कॉलनी येथे घडली आहे. आज दिनांक चोवीस जून रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजेच्या दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जेल रोड भागातील मॉडेल कॉलनी योगमाला अपार्टमेंटमध्ये उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस शिपाई स्वप्नील दीपक गायकवाड वय वर्ष छत्तीस यांनी प्रथम त्यांच्या सहा वर्षीय भैरवी हिला नॉयलॉन दोरीच्या साहाय्याने गळफास देऊन तिची हत्या केली. त्यानंतर पंख्याला दोरी बांधून स्वतःचे देखील आयुष्य संपवले. या घटनेची वार्ता कळताच पोलीस प्रशासन आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. स्वप्नील गायकवाड यांचे मागील वर्षी त्यांच्या पत्नीसोबत घटस्फोट झाल्यानंतर प्रचंड मानसिक तणावात असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, दोन्ही पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पुढील तपास nashik रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी करीत आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वप्नील गायकवाड यांनी आज स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ती बाब लक्षात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांची छोटी मुलगी, सात वर्षाची मुलगी, हिला देखील गळफास दिल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तपास या ठिकाणी सुरू झालेला आहे. नेमकं कशामुळे सदर प्रकार त्यांनी केलेला आहे याबाबतचा तपास सुरू आहे. nashik रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ad दाखल झालेली आहे आणि एफ एस एलची टीम स्पॉटवरती बोलवलेली आहे.
त्यांच्या पश्चात आई वडील त्यांच्या पश्चात.
हां, सदर कर्मचाऱ्याच्या पश्चात त्यांचे आई आणि वडील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे तपास करत आहोत.